Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारनं तातडीचं एक अधिवेशन घेतलं आणि या अधिवेशनामध्ये शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये 10% आरक्षण जे आहे ते मराठा समाजाला जाहीर केलेलं आहे. मराठा समाजाचं युवकांचं नेमकं काय मत आहे, त्यांना हे आरक्षण मान्य आहे का, हे आपण विचारणार आहोत. आपण बारामतीमध्ये आहोत आणि काय तुमचं म्हणणं आहे, हे जे आरक्षण आज राज्य सरकारनं अधिवेशन घेऊन घोषित केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे, मान्य आहे का तुम्हाला?
मराठा समाजाची आणि जरांगे पाटलांची मागणी काय होती आणि आपण काय करतोय, सरकारला याचं भान राहिलेलं दिसत नाही. कारण मराठा समाजाची मागणी जरांगे पाटलांनी मांडलेली अतिशय सुस्पष्ट होती की आम्हाला कुणबी म्हणून ओबीसी मधून 50% आतून आरक्षण मिळावं, कारण ते आमचं न्याय हक्काचं आहे. 57 लाखपेक्षा जास्त नोंदी जर आमच्या कुणबी म्हणून मिळाल्या असतील तर मराठा समाजाला कुणबी म्हणून या ठिकाणी आरक्षण मिळावं ही मागणी असताना आणि वाशीमध्ये जेव्हा मुख्यमंत्री आम्हाला सगळ्यांना सामोरे आले आणि ज्या मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आम्हाला आश्वस्त केलं होतं की सगळे सोयरेचा कायदा पास करून मराठा समाजाला न्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करू, तो सगळे सोयरेचा अध्यादेश आता कुठे आहे तर ते आता पटलावर ठेवलेला दिसत नाही. आणि आम्हाला पुन्हा एकदा न टिकणारं 50% वरचं पुन्हा एकदा शैक्षणिक आणि सामाजिक आरक्षण, शैक्षणिक आणि नोकरीमधलं आरक्षण दिलं जातंय. ही शुद्ध फसवणूक आहे. जर सरकारला असं वाटत असेल की आता लोकसभा इलेक्शन जवळ आले, विधानसभा त्यानंतर लागणार आहे आणि इलेक्शनच्या तोंडावर पुन्हा एकदा मराठा समाजाला एक आश्वासन देऊ आणि ह्या सगळ्या चर्चेमध्ये आपलं इलेक्शन निघून जाईल, पुन्हा एकदा मराठा समाज आपल्या मागे येईल, तर सरकार तुम्ही विस्तवाशी खेळताय. जरांगे पाटलांनी आज सकाळी जो इशारा दिलाय, आम्ही पूर्ण ताकदीने जरांगे पाटलांच्या बरोबर आहोत. जरांगे पाटलांनी जो इशारा दिला की या राजकीय पक्षांना याची पूर्ण किंमत मोजावी लागेल आणि मग तो नेता कितीही मोठा असू द्या, जर तुम्ही समाजाला पुन्हा एकदा फसवणार असाल, आज शेकडो हजारो मराठा मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत, या ठिकाणी शिक्षणाचा मोठा प्रश्न आहे, शेतकरी आत्महत्या करतोय आणि या सगळ्यामध्ये आमच्या न्याय हक्काचं आरक्षण जर तुम्ही आम्हाला नाकारत असाल आणि आमच्या माती असं एक आरक्षण मारायचा प्रयत्न करताय की जे आरक्षण कोर्टात टिकणार नाही. सदावर्ते सारख्याची भाषा आतापासूनच चालू झाली, हे आरक्षण दिलं की आम्ही कोर्टात जाऊ आणि ते चॅलेंज करू, तेव्हा भाजप असू द्या, शिवसेना असू द्या किंवा अजित दादा असतील, या सगळ्यांनी मराठा समाजाच्या भावना लक्षात घ्याव्यात. तुम्ही जरांगे पाटलांना आश्वासन दिलं होतं की या ठिकाणी आम्ही एक विशेष अधिवेशन बोलू आणि सगळे सोयऱ्याचा जो कायदा आहे तो आम्ही या ठिकाणी पटलावर मांडू, पण ते सगळे सोयऱ्याचा कायदा आपण बाजूलाच ठेवला आणि आपण पुन्हा एकदा न टिकणारं आरक्षण घेऊन आमच्या समोर येत आहे, हे मराठा समाजाला अजिबात पटलेलं नाही आणि येणाऱ्या दिवसात तुम्ही मराठा समाजाचे तीव्र पडसाद पडलेले पाहायला मिळतील.
तुम्ही म्हणताय हे न टिकणारं आरक्षण आहे, पण सरकार दावा करतंय की हे आरक्षण जे आहे ते सुप्रीम कोर्टापर्यंत टिकेल. असं असताना तुम्ही असा दावा कसा केलाय, कसं म्हणता?
काय झालंय आता थोडा सरकारने सारखी फसवणूक करून मराठा समाज यावर आता अभ्यास करायला लागलाय.
मराठा आरक्षण कोणत्या 3-4 मुद्द्यावर फेटाळलं गेलं? तर पहिलं होतं की इंदिरा साहनी ही जी केस आहे की 50%च्या वरून तुम्हाला आरक्षण देता येणार नाही असा सुप्रीम कोर्टाचा निकाल होता. दुसरं, मागासवर्गीय आयोगाच्या अहवालामध्ये ज्या त्रुटी होत्या. आणि तिसरं की ज्यावेळी आरक्षण दिलं गेलं तेव्हा राज्य सरकारला ते अधिकार नव्हते आणि ते केंद्राला वर्ग झाले होते. तर जर सरकारला खरंच मराठा समाजाला न्याय द्यायचा होता तर आपण संसदेमध्ये पहिल्यांदा कायदा पारित करायला पाहिजे होता. इंदिरा साहनी केस 50%ची अट आपण संसदेमधून काढायला पाहिजे होती आणि त्यानंतर जर आपण हे वरचं 10% आरक्षण द्यायचा प्रयत्न केला असता तर कदाचित मराठा समाजाचा थोडा विश्वास बसला असता. परंतु ज्या गेल्या वेळी जे काय पॉइंट्स होते की 50%ची इंदिरा साहनी केस आम्हाला पुढे 50%ची मर्यादा ओलांडून देत नाही आणि अतिविशिष्ट परिस्थितीमध्ये हे आरक्षण देता येतं, हे सगळं बघता खूप कॉम्प्लिकेशन आहेत. आणि पुन्हा एकदा काय होणार की आता इलेक्शन होईपर्यंत कोर्टात कोणी जाणार नाही, कारण भाजप पुरस्कृत हे सदावर्ते वगैरे काय करतायत की सुरुवातीला आरक्षण देऊन द्यायचं, इलेक्शन होऊन द्यायचं आणि त्यानंतर कोर्टात जायचं आणि कुणीतरी ते चॅलेंज करायचं. तेव्हा ह्या सगळ्याच्या बाबतीत पहिल्यांदा कोण केतन तिरोडकर कोर्टात गेला, परत आता राजश्री पाटील असतील किंवा सदावर्ते कोर्टात गेले. आज तुम्ही हे 10% आरक्षण पुन्हा दिलं तर परत एकदा कुणीतरी कोर्टात जाणार आणि मराठा समाजाची पुन्हा एकदा फसवणूक होणार. तेव्हा आता आम्ही सावध आहे, कारण 2 वेळा जर आपली फसवणूक झाली तर तिसऱ्या वेळी मराठा समाज पूर्ण सावध आहे. यावेळी जरांगे पाटील यांच्यासारखं एक निष्पक्ष असं नेतृत्व आम्हाला मिळाले. जरांगे पाटलांना हे मान्य नाही आणि जरांगे पाटील जो इशारा देतील आज संध्याकाळी किंवा उद्या जरांगे पाटलांकडून आम्हाला जो आदेश येईल त्या आदेशाची पूर्ण ताकदीने रस्त्यावर त्याची अंमलबजावणी करण्याची आमची जबाबदारी. मराठा युवक म्हणून कोणताही राजकीय पक्ष असू द्या, कितीही बलाढ्य आणि मोठा नेता असू द्या, प्रत्येकाच्या विरोधात जरांगे पाटलांच्या आदेशानुसार पूर्ण ताकदीने आम्ही रस्त्यावर उतरू आणि यामध्ये जर फसवणूक केली तर सरकारमधल्या बऱ्याच राजकीय नेत्यांची शेवटची इलेक्शन ठरेल, हा इशारा मी मराठा समाजाच्या वतीने त्यांना देतो.
तुमची पण हीच भावना आहे का? कारण मराठा समाजाची फसवणूक होती असं आता म्हटलं जात आहे. जरांगे पाटलांचा नेमका काय संदेश आहे किंवा काय आदेश असणार आहे, काय वाट बघताय आदेश?
नक्कीच सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, सरकारने मराठा समाजाची फसवणूक करणं प्रथमतः थांबवलं पाहिजे. प्रत्येक वेळेस मराठा समाजाला गृहीत धरायचं, जे कायदे कोर्टात टिकत नाहीत असे काहीतरी अंमलात आणायचे आणि तात्पुरता तोडगा काढायचा. आता आम्हाला परमनंट काहीतरी त्याच्यावरती सोल्युशन पाहिजे. आत्ता हे 10% आरक्षण हे फक्त निवडणुकीच्या तोंडावरती दिलेलं एक प्रलोभन आहे त्याचं. तर इथून पुढे जरांगे पाटील आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशाचं बारामतीकर म्हणून किंवा एक मराठा तरुण म्हणून आम्ही पूर्ण ताकदीनं ते आंदोलन इथून पुढे यशस्वी करू. राजकीय लोकांना किंवा शासनाला मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जी फसवणूक केली याचा तुम्हाला परिणाम येत्या काळात निवडणुकीमध्ये दिसून येतील.
पण सातत्यानं जरांगे पाटील उपोषण करतायत, सातत्यानं त्यांची समजूत काढली जाते, शिष्टमंडळ पाठवलं जातं, मंत्री महोदय पोहोचतात आणि त्यांना सांगितलं जातं की आरक्षणाची अंमलबजावणी सुरू आहे, त्यावर अभ्यास सुरू आहे. असं असताना आज अंतिम अधिवेशन होत असताना अधिवेशन होऊन देखील त्यामध्ये ठोस तोडगा निघाला नाही का असं तुम्हाला वाटतंय?
यामध्ये सरकार फक्त वेळ काढूपणाचं काम करते आणि मराठ्यांची फसवणूक करते. दुसरा काही सरकारचा शुद्ध हेतू नाही यामागं. यामागं फक्त मराठा समाजाची फसवणूक करणे आणि ही वेळ आता ढकलून नेणे.
निवडणुकीसाठी चाललेले हे सगळे उद्याप आहेत, त्यांना ते तात्काळ थांबवावे. जरांगे पाटलांच्या ज्या काही स्पष्ट मागण्या आहेत त्याच्यावरती तात्काळ अंमलबजावणी करावी आणि मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण, टिकणार आरक्षण 50%च्या आतून ओबीसी मधून द्यावं, ही आम्ही आत्ता पण विनंतीच करतोय. आम्ही जोपर्यंत विनंती करतोय तोपर्यंत सरकारनं आम्हाला समजून घ्यावं. आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन करायची वेळ येऊ देऊ नये. त्यानंतर ते आंदोलन किंवा तो लढा सरकारला मराठ्यांचा सोसवला असं काही वाटत नाही. सरकारने वेळीच त्या ठिकाणी निर्णय घ्यावा.
तुम्ही काय सांगाल, आज जरांगे पाटील म्हणतायत की सरकारला पश्चातापाची वेळ येईल, नेमकं काय भूमिका आहे, काय आदेश मिळालाय तुम्हाला?
ॲक्च्युली खरं पाहता आमची जी मागणी होती ती OBC मधूनच मागणी होती आरक्षणाची, आणि सध्या जे आरक्षण दिलेलं आहे 10% ते 50%पेक्षा जास्त आहे. तर मागच्या वेळेस 2014 साली आघाडी सरकारनं आरक्षण दिलं होतं, त्यानंतर ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं नाही. त्यानंतर फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, ते आरक्षण उच्च न्यायालयात टिकलं, पण सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज झालं आणि ते आरक्षण टिकलं नाही. आता ही तिसरी वेळ आहे मराठा समाजाला 50%च्या वर आरक्षण देण्याची. तर माझी तुमच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही सरकारला विचारा, हे जे 10% आरक्षण दिलंय ते कोणत्या बेसिसवर दिलंय, त्याचं क्लॅरिफिकेशन द्यावं, जेणेकरून आम्हाला सुद्धा आम्ही आश्वस्त हो की बाबा हे आरक्षण टिकेल. पण जर तसं काही होताना दिसत नाहीये, त्याच्यामुळे पुढे जाऊन हे आरक्षण टिकेल असं मला वाटत नाही. कारण आधी दोन आरक्षण टिकले नाही, त्याच्यामुळे आता पुन्हा तेच मागचेच दिवस पुन्हा पुढे येतील आणि त्याच्यामुळं आमची जी मूळ मागणी आहे OBC मधून जे आरक्षण पाहिजे ती जर सरकारला वाटत असेल कुठं मागे पडत असेल तर तसं नाही. आमची आरक्षणाची मागणी जी आहे ती OBC मधूनच आहे आणि 50%च्या आतून, आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. हे 10%चं आरक्षण म्हणजे तोंडाला पाणी पुसल्यासारखं आहे.
तोंडाला पाणी पुसलंय असं म्हणता तुम्ही, पण एकीकडे मुख्यमंत्री जे आहेत ते अधिवेशनात बोलतायत अजून, त्याच्या आरक्षण कोणत्या बेसवर दिलेलं आहे, कसं दिलेलं आहे याचं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देणार आहेत, त्यापूर्वीच तुम्ही निष्कर्षापर्यंत कसं पोहोचला?
आता कसं झालंय माहितीये का, यापूर्वी दोनदा आरक्षण नाकारण्यात आलेलं आहे आणि आता जसे आमचे क्रांती मोर्चाचे समन्वयक यांनी सांगितलं की इंदिरा साहनी खटल्यामध्ये सुद्धा तो निकाल आला की 50%च्या वर आरक्षण देता येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की राज्य शासनाला एखाद्या जातीला 50%च्या वर ज्यावेळेस आरक्षण द्यायचं आहे तर तो आरक्षण देण्याचा अधिकार आहे का, हे सगळ्यात महत्वाचं आहे. की तो आरक्षण आमच्या माहितीप्रमाणे तर तो आरक्षण तसं आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला नाहीये. त्याच्यामुळे पुढे जाऊन हे कोर्टात चॅलेंज होणार, कोर्टात याच्यावर केस तर येणारच आहे आणि हे चॅलेंज झाल्यानंतर हे टिकेल का नाही याच्याबद्दल शाश्वती नाही. त्याच्यामुळे शाश्वत असं आरक्षण कुठलं असेल तर ते OBC मधून, कारण आम्ही OBCच आहोत, आम्ही कुणबी आहोत आणि त्याच्यामुळे आमची एकच आणि स्पष्ट अशी मागणी आहे की मराठ्यांना OBC मधूनच आरक्षण हवंय. हे 10% आरक्षण म्हणजे फक्त तुम्ही आमच्या तोंडाला पानं पुसताय, हीच आमच्या समस्त मराठा बांधवांची भावना आहे.
काय सांगाल, 2018ला देखील आरक्षण दिलेलं होतं, ते आरक्षण टिकलेलं नाही, आता अशी का भीती वाटते की हे आरक्षण देखील टिकणार नाही?
काय झालं, गेल्या वेळी जेव्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं गेलं त्यावेळी ते सुप्रीम कोर्टात गेल्यावर एक 2-3 मुद्द्यांवरती ते आरक्षण फेटाळलं गेलं. पहिली गोष्ट, मागासवर्गीय आयोगाचा किंवा त्यावेळी जो मराठा आरक्षणाचं सर्वेक्षण झालं त्याच्यामध्ये काही त्रुटी त्यांना मिळाल्या. दुसरं, त्यावेळी केंद्र सरकारने जो कायदा केला होता त्याप्रमाणे राज्य सरकारला असं विशेष आरक्षण देण्याचे अधिकार नव्हते, ते केंद्र सरकारला वर्ग झालेले होते. आणि तिसरं, इंदिरा साहनी ही जी केस आहे की 50% वरती तुम्हाला आरक्षणाची मर्यादा वाढवता येणार नाही, या 2-3 मुद्द्यांवरती आरक्षण चॅलेंज झालं आणि सदावर्ते सारखे किंवा जयश्री पाटील यांनी ते चॅलेंज केलं आणि ते फेटाळलं गेलं सुप्रीम कोर्टामध्ये. आता काय होतंय, तुम्ही पुन्हा एकदा तेच आरक्षण द्यायचा जो सरकारचा प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न म्हणावा लागेल, कारण तुम्हाला जर हे क्लिअर माहिती आहे की इंदिरा साहनी केसमध्ये 50% अट जर तुम्हाला मर्यादा ओलांडायची असेल तर संसदेमध्ये कायदा करणं गरजेचं आहे. संसद आणि सुप्रीम कोर्ट या दोन एकमेकांना पॅरलल संस्था आहेत, पण या ठिकाणी संसदेत कायदा न करता पुन्हा एकदा राज्य सरकारच्या बेसिसवर तुम्ही तो द्यायचा प्रयत्न करणार, अतिविशिष्ट परिस्थिती सुप्रीम कोर्टात टिकवण्याचा प्रयत्न करणार आणि 2 वर्षानंतर 1 वर्षानंतर जर मराठा समाजाचं हे आरक्षण जर फेटाळलं गेलं तर पुन्हा एकदा एक्झाम देणारे आमची मुलं मुली त्यांचं नुकसान, ज्यांना पोस्ट मिळायचे त्यांचं नुकसान, शिक्षणामध्ये जे आम्हाला पोस्ट मिळायला पाहिजेत किंवा पोझिशन आम्हाला मिळायला पाहिजेत त्याचं नुकसान. तर हे सगळं बघता जर 2014मध्ये नारायण राणे समिती नेमली तिथेही हे टिकलं नाही, नंतर गायकवाड आयोग नेमला, देवेंद्र फडणवीसांनी दिलं तेही टिकलं नाही, तर पुन्हा एकदा हा टास्क कशासाठी हेच समजायला मार्ग नाही. कारण ह्याच सरकारने, म्हणजे मला एकनाथ शिंदेंनाच हा प्रश्न विचारायचा आहे की आपण वाशीमध्ये आमच्या सगळ्यांच्या समोर आला, आपण आम्हाला सांगितलं की 57 लाख कुणबी नोंदी मराठा समाजाच्या मिळालेल्या आहेत, बाकीच्या समाजाला आरक्षण देताना असं कोणतं सर्वेक्षण झालं होतं, कुठल्या नोंदी चेक केल्या गेल्या, तर मला तर काही आठवत नाही. मग मराठा समाजाच्या जर 57 लाख या ठिकाणी कुणबी नोंदी मिळालेल्या असतील तर मग कुणबी म्हणून मराठा समाजाला जे आरक्षण मिळणार आहे आणि जो अध्यादेश ड्राफ्ट तुम्ही आम्हाला सगळ्यांना दिला ज्यावरती आपण हरकती मागवल्या, तर त्या ड्राफ्टचं आपण नक्की काय केलंय? शिवाजी महाराजांची शपथ घेणं सोपं असतं, पण त्या शपथेला जागून आज तुम्ही तो अध्यादेश जो ड्राफ्ट तुम्ही आम्हाला दिला मराठा समाज म्हणून की सगळे सोयरेची आम्ही अंमलबजावणी करू, तसे सगळे सोयरेची अंमलबजावणी सोडली आणि तुम्ही पुन्हा एकदा न टिकणारं 10% आरक्षण देताय, ही मराठा समाजाची शुद्ध फसवणूकच आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या कॉम्प्लिकेशनमध्ये मीडियामधून बातम्या देऊन समाजाला न्याय दिला अशा बातम्या पेरू, पण तुम्हाला एक समजलं पाहिजे की आता जरांगे पाटलांसारखा एक खमक्या नेता आमच्या समोर उभा आहे आणि जर तुम्ही मराठा समाजाची फसवणूक केली, जरांगे पाटील जी भूमिका घेतील, कितीही मोठा राजकीय पक्ष असू द्या, ह्या सगळ्यांच्या विरोधात पूर्ण ताकदीने आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही.
ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश दिला, ड्राफ्ट केला, त्यावर मागासवर्गीय आयोगाच्या ज्या आहेत त्या हरकती मागवलेल्या होत्या आणि त्या हरकती जवळपास 7.5 लाखाहून अधिक होत्या. हे असताना, हे सरकारला माहीत असताना देखील हा आरक्षणाचा घाट घातलाय असं तुम्ही म्हणताय. आणि महत्वाचं म्हणजे जरांगे पाटलांची जी मागणी होती सगळे सोयरे, हा पण एक मुद्दा जो आहे तो सरकारनं बाजूला ठेवला असा देखील आरोप तुमचा होतोय. आणि आता तुम्ही सांगितलं की हा जो विषय आहे सगळा आरक्षणाचा हा केंद्र सरकारकडे जातो, मग राज्य सरकार, तुम्ही राज्य सरकारशी का भांडताय, केंद्र सरकारशी का भांडत नाही, हा एक विषय.
काय झालंय, आम्हाला आता हे वरून जे आरक्षण द्यायचा प्रयत्न आहे, सरकार फिरून फिरून काय करतंय, आम्हाला विशेष प्रवर्ग करून मराठा समाजाला जे अतिरिक्त 10% आरक्षण द्यायचा प्रयत्न करतंय, ह्याच्यामधून काय होतं, केंद्र सरकार काय करत नाही आणि राज्य सरकारची जबाबदारी झटकली जाते. त्यामुळे सगळ्यात सोपा पर्याय म्हणून ह्याच्याकडे बघितलं जातं. खरं तर जर कुणबी म्हणून मराठा समाजाच्या नोंदी निघालेल्या आहेत तर कटू सत्य जरी हे सरकारला आवडो किंवा नाही आवडो, मराठा समाज हा ओबीसीचाच भाग आहे. आम्ही ऑलरेडी 50%च्या आतच आहोत. आणि जरांगे पाटलांनी जसं सांगितलं की जर मराठा समाजात कुणबी असेल आणि कुणबी म्हणून आमच्या जर नोंदी मिळालेल्या असतील तर आमचा समावेश ओबीसी मध्ये करणं गरजेचं आहे. जर उद्या तुम्हाला वाटलं की ओबीसी मध्ये लोकसंख्या जास्त होते तर नंतरच्या टप्प्यात त्याची टक्केवारी वाढवायची नाही वाढवायची हा नंतरचा भाग झाला. पण जर आम्ही ओबीसी असू, जर आमच्या कुणबी नोंदी असतील, आज तुम्ही बघितलं तर 57 लाख नोंदी म्हणजे 3 पिढ्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी असतानाही आम्ही आमच्या अधिकारांपासून, आमच्या आरक्षणापासून वंचित राहिलो. तेव्हा आज तरी सरकारने भानावर यावं आणि केंद्र सरकार, राज्य सरकार, इंदिरा साहनी केस आम्हाला या फंदात पडायचंच नाही. कारण मराठ्यांचं आरक्षण हे ओबीसी मध्येच आहे. कुणबी म्हणून ओबीसीच्या आतूनच जे जरांगे पाटलांनी सरकारला मागणी केली, आमचं आरक्षण हे ओबीसीतच आहे आणि आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार. सरकारने आम्हाला अतिरिक्त आरक्षण देऊन अजिबात कॉम्प्लिकेशन वाढवू नये. आता कोणत्याही प्रकारचं न टिकणारं आरक्षण घेण्याच्या मनस्थितीत मराठा समाज नाही. जर तुम्ही ते लादलं तर मात्र त्याची राजकीय किंमत तुम्हाला मोजावी लागेल, एवढं नक्की.
निश्चितपणे न टिकणारं आरक्षण घेण्याच्या भूमिकेत मराठा समाज नाही. जर हे आरक्षण लादलं तर त्याची किंमत येत्या निवडणुकीमध्ये मराठा समाजातल्या युवकांकडून राज्यकर्त्यांना मोजावी लागेल असा इशारा इथल्या मराठा बांधवांनी दिला आहे. कॅमेरामॅन अमोल समी, वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.